मंदिर असो वा दर्गा हटवावेच लागेल, बुलडोझर कारवाईवर सुप्रीम कोर्टाचं मोठं विधान. जयंत पाटलांनी हटवला तुतारी वाजवणारा माणूस, विधानसभेपूर्वीच बदलला ट्विटरचा डीपी. महाराष्ट्रात नव्या राजकीय पक्षाचा उदय, संभाजीराजे छत्रपतींच्या संघटनेला पक्ष म्हणून मान्यता, निवडणूक आयोगाकडून चिन्हही मिळालं. राज्यातील होमगार्डच्या भत्त्यात मोठी वाढ, 40,000 जणांना होणार लाभ. विशेष शिक्षकांची पदे निर्मित करण्यास राज्य सरकारची मान्यता, 4860 पदे विशेष शिक्षकांसाठी राखून ठेवणार. ॲट्रॉसिटी दाखल झाल्यानंतर बोंबलायचं नाही, प्रकाश आंबेडकरांचा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांवर निशाणा. महाविकास आघाडीचं ठरलं, दसऱ्याला जागा वाटप जाहीर करणार, 250 जागांवर एकमत. सरकारी कर्मचाऱ्यांची दिवाळी, आता मूळ पगाराच्या 50% पेन्शन, मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय. ग्रॅज्युएटीची मर्यादा आता 20 लाख, राज्य मंत्रिमंडळाच्या निर्णयाने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा. राज्य सरकारचा मोठा निर्णय, अंगणवाडी सेविकांच्या मानधनात 50% वाढ. मंदिर असो वा दर्गा हटवावेच लागेल, बुलडोझर कारवाईवर सुप्रीम कोर्टाचं मोठं विधान. जयंत पाटलांनी हटवला तुतारी वाजवणारा माणूस, विधानसभेपूर्वीच बदलला ट्विटरचा डीपी. महाराष्ट्रात नव्या राजकीय पक्षाचा उदय, संभाजीराजे छत्रपतींच्या संघटनेला पक्ष म्हणून मान्यता, निवडणूक आयोगाकडून चिन्हही मिळालं. राज्यातील होमगार्डच्या भत्त्यात मोठी वाढ, 40,000 जणांना होणार लाभ. विशेष शिक्षकांची पदे निर्मित करण्यास राज्य सरकारची मान्यता, 4860 पदे विशेष शिक्षकांसाठी राखून ठेवणार. ॲट्रॉसिटी दाखल झाल्यानंतर बोंबलायचं नाही, प्रकाश आंबेडकरांचा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांवर निशाणा. महाविकास आघाडीचं ठरलं, दसऱ्याला जागा वाटप जाहीर करणार, 250 जागांवर एकमत. सरकारी कर्मचाऱ्यांची दिवाळी, आता मूळ पगाराच्या 50% पेन्शन, मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय. ग्रॅज्युएटीची मर्यादा आता 20 लाख, राज्य मंत्रिमंडळाच्या निर्णयाने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा. राज्य सरकारचा मोठा निर्णय, अंगणवाडी सेविकांच्या मानधनात 50% वाढ. मंदिर असो वा दर्गा हटवावेच लागेल, बुलडोझर कारवाईवर सुप्रीम कोर्टाचं मोठं विधान. जयंत पाटलांनी हटवला तुतारी वाजवणारा माणूस, विधानसभेपूर्वीच बदलला ट्विटरचा डीपी. महाराष्ट्रात नव्या राजकीय पक्षाचा उदय, संभाजीराजे छत्रपतींच्या संघटनेला पक्ष म्हणून मान्यता, निवडणूक आयोगाकडून चिन्हही मिळालं. राज्यातील होमगार्डच्या भत्त्यात मोठी वाढ, 40,000 जणांना होणार लाभ. विशेष शिक्षकांची पदे निर्मित करण्यास राज्य सरकारची मान्यता, 4860 पदे विशेष शिक्षकांसाठी राखून ठेवणार. ॲट्रॉसिटी दाखल झाल्यानंतर बोंबलायचं नाही, प्रकाश आंबेडकरांचा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांवर निशाणा. महाविकास आघाडीचं ठरलं, दसऱ्याला जागा वाटप जाहीर करणार, 250 जागांवर एकमत. सरकारी कर्मचाऱ्यांची दिवाळी, आता मूळ पगाराच्या 50% पेन्शन, मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय. ग्रॅज्युएटीची मर्यादा आता 20 लाख, राज्य मंत्रिमंडळाच्या निर्णयाने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा. राज्य सरकारचा मोठा निर्णय, अंगणवाडी.